महा कमा

मनोज दादा दरंगे पाटील जे आहेत ते सतत समाजामध्ये विशिष्ट निर्माण करण्याचं काम करत आहेत स्वर्गीय संतोष देशमुख यांना तर नक्कीच न्याय मिळावा पण मनोजदा आई माय कुठं समज दोन जिल्ह्यातून लोक आणून मारतो ही जी त्यांचं वक्तव्य आहे बेताल वक्तव्य त्या अनुषंगानं या केस पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी त्यांच्यावर चांगल्या प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात यावा त्याशिवाय आज त्यांचं जे बेताल वक्तव्य ते बंद होणार नाही हीच आमची प्रमुख मागणी आणि त्याबरोबर सुरेश दस जे आहेत ते म्हणजे कुठल्याही प्रकारचा काही त्यांच्याकडे पुरावा नसताना रिकाम्या साहेबांवर धनंजय मुंडे साहेबांवर ते पण अगदी चुकीचे आहेत त्याचा पण आम्ही निषेध करतो सर्व माननीय धनंजय मुंडे साहेबांवर ॲलिगेशन करतात संतोष देशमुख याला न्याय मिळावा ही आमची सर्वांची ती भावना आहे त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही पण हे समाजाचे ते तेड काय ते पुरावे नसताना काही आगावचं बोलायचं त्याला गारा बसतो त्याला मारतो हे नाही त्या रांगी पाटल्यानं हेच करतो लोक आणतो हे करतो आमची धरलेला माहिती आहे का विषय जातीचं तेढ ते निर्माण करतात खाली ग्राउंड लेव्हलला मराठा समाज आमचा मित्र आहे मित आम्ही मराठा समाज आम्ही मित्र येतो आमच्या खाली ग्राउंड लेव्हलला आम्ही सगळे बसतो उडतो आणि हा विषय असताना त्यांनी जाती एक गोरगरिबांचा आम्ही सर्व सर्व समाज इथं हसून खेळून राहतो एका जागेवर सगळं राजकारण करतो आम्ही चुकीचं वा, थोडे वागत नाही आणि अशाच हे चुकीचं हे वक्तव्य करून ग्राउंड गोरगरिबांचा विदृष्ट निर्माण हे करतात आणि ह्याला हे धनंजय मुंडे ह्या गावात येऊ देतात त्या गावात देत येतात तुम्हाला येऊ देतील का तुम्हाला तुम्ही का हे तरी हे महत्वाचं आहे असं साधं नाही पेटलं तर सगळं राड ह्या तिकडे पेटून जाईल आम्ही सुखाला समृद्धीने खायलो अजून खेळून सगळं समाजात एकत्र आहे त्याच्यामध्ये तू हिष्ट काम ह्यांनी करून याच्यावर दाखल करण्यात येते

यांच्यावर अंकुश अंकुश लावा हे याच्यासाठी आम्ही सगळे जमू प्रथमता काही सांगायचं म्हटलं तर स्वर्गवासी अंकुशांना दिसून त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही सुद्धा खूप प्रयत्नशील आहोत परंतु स्वर्गवासी स्वर्गवासीयांना देशमुख यांच्या मृत्यूच्या माग हे जे राजकारण चालू आहे राजकारण थांबावं थांबवत प्रशासनाला आमच्या अशी विनंती आहे कारण आदरणीय विनंती म्हणजे साहेबांनी सुद्धा उच्चपती होत कशा कशामुळे संविधानिक पदावर ठीक आहे तुम्हाला तुम्हाला त्यांनी त्यांच्या बाबतीत काही जर ॲलिगेशन्स करायचे आहे तर तुम्ही रिक्स करा ना परंतु विनाकारण शोकसभा आक्रोश मोर्चा अरेंज करायचा त्याच्यात बेताल वक्तव्य करायचं काही बोलायचं आम्ही खपवून घ्यायला आम्हाला सर्व आम्हाला प्रशासनाला विनंती करायची काय हे जे आहे दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं विकृष्ट कारण का, कारभार जो चाललेला आहे हे थांबवावा आणि हे थांबवून काय त्याच्यावर कारवाई करावी ह्याच्यासाठी आम्ही सगळे इथं जमलेलं प्रथम आणि काय म्हटलं तर आत्तापर्यंतचे जेवढे तुम्ही बघ बघत असताल आत्तापर्यंतचे जेवढे मोर्चे झाले स्वदेश अन्ना देश संतोष अन्ना देशमुख यांच्यासाठी मोर्चे झाले बेटचं झालं परि काय म्हणलं परभणीचं झालं पुण्याचं झालं त्याच्यामध्ये त्यांना न्याय मिळवून देण्यापेक्षा काय राजकीय जास्त बोलायचे आणि खास करून एका विशिष्ट समाजाच्या नेत्यावर काय आणि टार्गेट केलं जातं विशेष म्हणजे बंधारी समाजाचा नेता आहे तुम्हाला काय म्हणलं तर त्याला पाडता आलं नाही एक लाख एक्केचाळीस हजाराची गेली म्हणून हे सगळ्या गोष्टी करायला आरोप तुम्ही आज ज्या पद्धतीने आंदोलन करताय त्यांच्यासाठी काय केले काही प्रथम मी सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आधी संतोषांना त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते आणि सगळा समाज आमचा त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि ती मोदीपर्यंत तिथपर्यंत गेल्या त्या मोतीमध्ये आमचा काहीही म्हणजे त्या आरोपींना फाशीची सजा व्हावी हे सगळ्याची इच्छा आहे पण ह्याच्या आडून जे मनोज जरांगे आष्टीचा काळ सुरेश सुरेश अबिन मिशेचा वाघ <laughs> त्यांनी जे राजकारणाच्या म्हणजे मुद्दाम राजकारणामुळे जर बदनाम करायचे तर तो आमचा समाज मान्य करणार नाही ते जाणीवपूर्वक जातीवादाचं वळण लावायचे त्यांना मुद्दाम जातीवादाचं वळण लावायचे ही एक साहेबांची जात बारकी हलकी म्हणून त्यांना थोडं वेगळं पुढे पण ही हलकी जात का आहे की आदरणीय देशाचे नेते ह्यांना दाखवून दिले की हलकी जात कशी येते हे त्यांनी पण त्याच्यावर जाणीवपूर्वक आरोप करू हे करू नाही सकल बहुजन समाज धनंजय मुंडे साहेबांसाठी रस्त्यावर उतरला ह्यांना समाजात ते निर्माण करण्यावर गुन्हाही दाखल झाला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आणि हा सर्व दमाज होता हेच पोलीस ठाण्याचा समर्थन आणि गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी आग्रही असल्याची पाहायला